नमस्कार, Satyadarshan News मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. लालबागच्या राजाला पंचवीस तासानंतर जड अंतःकरणाने निरोप. मुंबईच्या लालबाग परिसरातील लालबागचा राजा यांच्या दर्शनासाठी भाविकांनी गणेशोत्सवात मोठी गर्दी केली होती. गेले दहा ते अकरा दिवस मनोभावे पूजा अर्चना आणि सेवा केल्यानंतर लालबागच्या राजाची महाआरती करण्यात आली. त्यानंतर लालबागच्या राजाची दरवर्षीप्रमाणे यंदाही मिरवणूक काढण्यात आली होती. तब्बल वीसहून अधिक तासनंतर लालबागचा राजा गिरगाव चौपाटीवर दाखल झाला. राजाला अखेरचे डोळे भरून पाहण्यासाठी भाविकांनी मोठी गर्दी केली होती. यावेळी लालबागच्या राजाचा विजय असो, ही शान कोणाची, लालबागच्या राजाची असा एकच जयघोष भक्तांनी केला. तर पुढच्या वर्षी लवकर या असंही म्हणत आम्ही आतुरतेनं पुढच्या वर्षाची वाट पाहत आहोत अशी साद बाप्पाला घालण्यात आली. तब्बल पंचवीस तासानंतर लालबागच्या राजाला जड अंतःकरणाने निरोप देण्यात आला. एकच भावनिक वातावरण गिरगाव चौपाटीवर भाविकांमध्ये पाहायला मिळाले.